एवढ्या वर्षात जे माहिती नव्हतं ना तेही आम्हाला माहिती पडले. डायरेक्ट सोनारीसाठी गाडी कुठेच मिळणार नाही. पौर्णिमेला असतं, दर रविवारी असतं.
नंतर सोनारी नाव पडले. म्हणतात, दंतकथा आहे की त्याचा नवस असतो घोडा घंटी वाहणं.
तेव्हापासून देव आहे, तेव्हापासून ही गुफा आहे. पण आता त्याच गुहेत चाललेलो आहोत. तर कोणाची तरी भाजी उचलून आणली, बोललो ना माकडांपासून सावधान. हे बऱ्याच जणांचं कुलदैवत आहे. म्हणजे अभिषेक वगैरे करायचा असेल
उदयाला नाही.
कॅमेऱ्यात तो कॅप्चर होईल डाऊट आहे मला जरा. ट्रॅव्हलिंगला जेवढा वेळ लागत नाही ना त्यापेक्षा जास्त वेळ. कुर्डवाडी तर पंपच नाही, वर दिसतंय ते पाणी आहे, बाकी खाली नाही.
पण बाशिंग काय आम्ही मांडलं नाही.
तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण देवाचं दर्शन घडणार आहे. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अक्षता पण आहे आपल्याबरोबर, गाडीमध्ये बसली आहे. मी आलोय गावी, म्हणजे आम्ही सकाळी गावी आलोय आणि आता आम्ही गावावरून निघालोय ते सोनारीला आपल्या काळभैरवनाथाचं दर्शन घ्यायला. दुपारचे 2 वाजलेत आणि लेट झाला थोडं जायला, पण ठीक आहे, आपल्याला काय बराच वेळ आहे. आज काय गर्दी वगैरे नसणार आहे, शनिवार आहे. रविवारी उद्या गेलो सुद्धा गर्दी असली असती, पण आज आपल्याला आजच जायचं आहे, कारण आपलं आज किंवा उद्या परत रिटर्न जाण्याचं प्लॅनिंग पण आहे. तर आता आम्ही काळभैरवनाथाच्या दर्शनाला चाललो आहे सोनारीला. आता मी सोननमध्ये आहे आणि सोननचा बाजूचा पेट्रोल पंप आहे. आता इकडून जतकडे जाणार रस्ता आहे त्या साईडला. इकडे आपल्याला जायचं पाठीमागे ते सांगोला, मग तिथून पंढरपूर, कुर्डवाडी, परांडा आणि त्यानंतर मग सोनारी. 3 जिल्हे आपल्याला क्रॉस करायचे आहेत. म्हणजे आपला सांगलीवरून तर सोलापूरमध्ये आपण, सोलापूरमधून आपल्याला धाराशिवमध्ये जायचं आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण देवाचं दर्शन घडणार आहे आपल्या काळभैरवनाथाचं. महादेवांचं रूप आहे आपल्या शंकरांचं, आणि पूर्ण इन्फॉर्मेशन पण तुम्हाला मिळणार आहे आपल्या या सोनारीबद्दलची, म्हणजे सोनारीच्या देवस्थानाबद्दलची. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आपला ट्रॅव्हल कंटिन्यू करूया. आता सध्या आमचं एनर्जी ड्रिंक सुरू आहे, कन्फ्यूज नका होऊ, चेक करा, एनर्जी ड्रिंक आहे, कारण गरज आहे आम्हाला. कारण आम्ही काल रात्री कसा ट्रॅव्हल करून गावाला पोहोचलो आम्हालाच माहिती आहे. ट्रेनने आलो, रात्रभर झोपलेलो नाही आणि सकाळी आम्ही 11 वाजता पोचलो घरी, 11 सव्वा अकराला.
अजिबात जागाच नव्हती.
आणि त्यानंतर आता आपलं वोटिंग वगैरे केलेलं आहे आम्ही. वोटिंग हे पण काम होतं आपलं, हे वोटिंग करायला पण आलो होतो आणि आम्हाला देवाला पण जायचं आहे. आणि ते करून आता आम्ही जस्ट जेवलो आहे आणि निघालो देवाला जायला. म्हणजे आज दिवसभर पण काय आमची झोप होणार नाही, त्यामुळे जरा याची एनर्जी ड्रिंकची गरज आहे आम्हाला. तर हे पिऊन आम्ही निघतोय. आता पहिला लागणार आहे आपल्याला सांगोला तालुक्याचं ठिकाण, सोलापूर जिल्ह्यातलं. तुम्हाला हळूहळू माहिती मिळेलच आपण कसं ट्रॅव्हल करतोय ते, आणि देवस्थानाची पण माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेन. याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे जत्रेच्या वेळचा, त्याची लिंक पण मी तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्यात पण अजून थोडीफार जी माहिती राहिली असेल ना ती पण मिळून जाईल. तर आत्ता आपण जस्ट सांगोल्यामधून बाहेर पडलोय आणि सोलापूरमधला हा तालुका सांगोला, तिथून तुम्हाला सगळीकडे जाणार आहे, महाराष्ट्रात सगळीकडे जाणार आहे एसट्या मिळतील. आता आपण चाललोय ते पंढरपूरच्या दिशेने. आता आपल्याला लागणार ते पंढरपूर जवळजवळ 30-35 किलोमीटर आहे सांगोलपासून, जास्त लांब नाही. आणि आपलं टोटल अंतर जे आहे आपल्या घरातून निघाल्यापासून सोनारीपर्यंतच आहे, ते आहे 145 ते 150 किलोमीटर.
जवळजवळ मुंबई ते पुणा हे अंतर आहे आपल्याला आज, पण रोडमध्ये जास्त ट्रॅफिक नसल्यामुळे जाणवत नाही. एक 3 तासामध्ये आपण पोचून जाऊ फोर व्हीलरने. आता आपल्याला लागेल पुढे ते पंढरपूर. आता आपण आहोत पंढरपूरमध्ये, प्रॉपर पंढरपूरमध्ये, विठुरायाची नगरी आपल्या. आज बिलकुल इकडे गर्दी दिसत नाहीये, कारण जिकडे तिकडे इकडे इलेक्शनचा पिरियड सुरू आहे ना, त्यामुळे गर्दी जरा पण नाहीये पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला.
हम्म.
पण आता आपण इकडे थांबत नाही आहोत, तर आपण सरळ निघत आहोत ते सोनारीच्या दिशेने. आणि तुम्हाला हे हळूहळू हळूहळू असं आतूनच जायचं आहे या रोडने. राईट आहे का लेफ्ट आहे?
असंच 200 मीटर आहे.
सरळ आहे का?
हा, सरळ.
आणि बाकी जर तुम्ही संडेला वगैरे आला तर इथे गाडी चालवणं थोडंसं मुश्किलच होऊन जाईल तुम्हाला. बाकी मंदिर पाठीमागच्या साईडला राहिलं आहे, त्यामुळे इकडे काय एवढे लोक येत नाहीत. तर इथून तुम्हाला तुळजापूरला वगैरे जायचं असेल तर मग ह्या रोडने जायला लागतं, सोलापूर तुळजापूरला.
हो, बाशिंग बघ.
बाशिंग बघा एकदम भारी.
आत्ताच लग्न झालं आमचं, पण बाशिंग काय आम्ही मांडलं नाही.
हा, आता घेऊन बांधायचं का?
<laughs> आफ्टर नाही, आफ्टर 25 इयर्स.
हा? <laughs> बाशिंग बांधायची इच्छा राहिली ती पण पूर्ण करून घेऊया. हा, म्हणजे 50व्या अॅनिव्हर्सरीला.
हा.
आणि तेव्हा सर्व तुम्ही इन्व्हायटेड असणार आहे जे आपले व्हिडिओ बघतायत, जे आपले स्पेशल आहेत ना व्ह्युअर्स, स्पेशल सबस्क्रायबर्स, जे कमेंट वगैरे करतात ते इन्व्हायटेड असणार आहेत.
हो. हो.
आणि आता येथे आहे पंढरपूरची प्रसिद्ध अशी चंद्रभागा नदी. आणि आता आपण त्याच्या ब्रिजवरनं चाललोय पुढे चंद्रभागा नदीच्या. आणि तुम्हाला ह्या साईडला पाणी दिसतंय का? ते अडवलेलं पाणी आहे बघा, ते वर दिसतंय ते पाणी आहे, बाकी खाली नदीला पाणी नाही आहे.
दिस
इकडे तुम्ही बघताय तर एकदमच कमी पाणी आहे, म्हणजे खूपच कमी आहे अक्षता, गुडघ्या एवढा पण नाही आहे. हे ना एकादशी वगैरे आली ना की तेव्हा हे बरोबर सोडतात वरून पाणी, मग तेव्हा थोडंसं पाण्याची लेवल वाढलेली असते.
तेव्हा सोडतात.
सध्या ही तुम्हाला अशीच दिसणार पाण्याची लेवल. ही आहे चंद्रभागा नदी आपली पंढरपूरची फेमस. मंदिर तिकडे पाठीमागे लिहिलेलं आहे विठुरायाचं मंदिर, तिकडे काय आपण थांबलो नाही आज. आता आपण आहोत ते कुर्डवाडीमध्ये. आणि जर तुम्ही मुंबईवरनं किंवा कुठूनही ट्रेनने येत आहे रेल्वेने तर इथेच तुम्हाला उतरावं लागेल. हे जंक्शन आहे कुर्डवाडी जंक्शन. आणि इथून तुम्हाला एसट्या मिळतील परांडासाठी किंवा डायरेक्ट सोनारीसाठी पण एखादी एसटी असेल इथून. पण तुम्हाला जर ट्रेनने येत आहे तर हे एकमेव स्टेशन आहे जिथे तुम्हाला उतरावं लागेल. कुठून या तुम्ही, मुंबईवरनं या किंवा सोलापूरवरनं या किंवा पंढरपूर साईडने या, सांगोला साईडने या, तुम्हाला रेल्वेचं स्टेशन हेच आहे.
कुर्डवाडी मेन जंक्शन आहे कुर्डवाडी रेल्वेचा, आणि इकडे उतरून तुम्ही STने जाऊ शकता सोनारीला. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर गाडी घेऊन येताय CNG वगैरे तर तुम्हाला ह्या रोड साईडला ना खूप कमी CNG pump आहेत, लिमिटेड आहेत. कुर्डवाडी तर पंपच नाहीये CNGचा,
त्यामुळे जिथे भेटेल तिथे
जिथे भेटेल तिथे फुल करा. असं अपेक्षा नका धरू की बाबा ही कुर्डवाडी मोठी सिटी आहे तुम्हाला CNG pump मिळेल, तर नाही आहे इकडे CNG.
पुढे. हा,
आता आम्हाला परांडाला पुढे भेटला तरच. आता परांडा एक मला वाटतं 20-25 किलोमीटरवरती आहे, ते पण तालुक्याचं ठिकाण आहे. कुर्डवाडी सोलापूरमध्ये आहे आणि परांडा येतं ते आपल्या धाराशिवमध्ये, म्हणजे आपली सोनारी आहे ते धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि परांडा तालुक्यामध्ये आहे. आता पुढचा तालुका लागणार आहे तो परांडा आपल्याला. आता आपला सोलापूर जिल्हा संपलेला आहे, आता सुरू झालाय धाराशिव. परांडा आपला राहिलाय 13 किलोमीटर, करमाळा 34 किलोमीटर. आणि मस्तपैकी आता आपल्याला भेटणार आहे ती नदी. जसा धाराशिव जिल्हा चालू झाला पहिलंच दर्शन आपलं झालेलं आहे नदीचं, आणि पाणी आहे नदीला.
हो.
आणि आता आम्ही पोचलोय परांड्याला, म्हणजे सोनारीचं आपलं काळभैरवनाथाचं देवस्थान या परांडा तालुक्यामधल्या सोनारी गावात आहे. ते आपल्याला CNG मिळालेलं आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या कुर्डवाडीत आपल्याला CNG नाही भेटला, पण या परांड्यामध्ये CNG भेटलेलं आहे. परांडा तेवढा असं मोठा नाही आहे, कुर्डवाडीच्या मानाने छोटंच आहे, पण इथे आपल्याला CNG भेटलेलं आहे. पुढे HPचा पंप आहे, लाईन तर बरीच लागलेली आहे. थांबूया अर्धा तास, काय घाई करायची गरज नाही. 5 वाजले, 5:30-6 वाजेपर्यंत जरी आपण पोहोचलो देवदर्शनाला तर मस्त असं उजेडात आपलं दर्शन होऊन जाईल निवांतपैकी. आणि आरामात आलो होतो आपण, जरा मध्ये थोडासा रोड खराब लागला पण बाकी रोड एकदम चांगला आहे. चला आता CNG भरूया आणि इथून हार्डली 13 किलोमीटर, 12 ते 13 किलोमीटर पण नाही आता, तेवढंच त्याच्यापेक्षा कमीच राहिलेलं आहे आता अंतर. पोहोचून जाऊ आपण 10-15 मिनिटामध्ये. आता फक्त CNGला किती वेळ लागतो तेवढंच बघायचं. पण परांडामध्ये CNG pump आहे, सोनारीच्या रस्त्यालाच लेफ्ट साईडला लागतो. आता वाजलेत 5:45, 5 वाजता आम्ही लाईन लावली होती CNGसाठी. आणि CNG वाल्यांची दुःख CNG वाले समजू शकतात. ट्रॅव्हलिंगला जेवढा वेळ लागत नाही ना, त्यापेक्षा जास्त वेळ तर आपल्याला CNG शोधण्यात आणि मग तो भरण्यात वेळ लागून जातो.
CNG
चला आता ठीक आहे, CNG भरलाय, पाऊण तास गेला आपल्या इकडे.
तर आणि 21 मिनिटं.
13 किलोमीटर जायचं इथून पुढे आपल्याला सोनारीसाठी, आणि एक 20 मिनिटं दाखवत आहे, म्हणजे आपण 6:05 पर्यंत पोहोचून जाऊ. तर पटपट निघूया, देवाचं पहिलं दर्शन घेऊया आणि तुम्हाला पण मी देवाचं दर्शन घडवतो. आता आपण पोहोचलो आहे ते सोनारी गावामध्ये आणि समोर इथून आपल्याला दिसतोय तो कळस मंदिराचा. तो तुम्हाला दिसतोय की नाही माहित नाही, मला तर दिसतोय डोळ्यांनी, कॅमेऱ्यात तो कॅप्चर होईल डाऊट आहे मला जरा. आता परत खाली गेला तो, थोडासा खड्डा आहे, पुढे वर जायला लागेल आपल्याला.
उतरे बघ.
पण हे आहे सोनारी गाव आणि जत्रेच्या वेळेला इकडे पूर्ण गर्दी असते.
पूर्ण दोन्ही साईडचे रस्ते भरलेले असतात. आणि आता आपण पोहोचलोय ते सोनारीच्या आपल्या काळभैरवनाथ मंदिराच्या इथे. गाडी इथे पार्क केलेली आहे, गर्दी तर नाही आहे बिलकुल, ओपन पार्किंग आहे. जत्रेच्या वेळेला आला तर तुम्हाला जवळजवळ 1-1.5 किलोमीटर लांब करावी लागेल पार्किंग. इथे आपण लेफ्ट मारलं ते.
मतदान आहे, इलेक्शन चालू आहे आज, मतदान आहे.
हा, आणि आज मतदान आहे, तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, आपण पण तर करून आलोय. इकडे तुम्हाला नारळ वगैरे मिळेल सर्व देवासाठी. हे बघा असं मिळतं सगळं. नारळ आहे, हे पेढे घेतलेले दक्षताने.
नारळ घेऊन जा बाबा.
हे कसं आहे पॅकेट दादा?
100 रुपये.
हा का 100 रुपये. आणि हे उधळायला गुलाल, आपल्याकडे ह्या देवावरती गुलाल खूप उधळला जातो, ज्योतिबाला पण उधळला जातो.
100. गुलाल खोबरं.
शंकराची जेवढी देवस्थान आहे, जेवढी रूपं आहेत ना, तिकडे सगळा गुलालच चालतो.
बिगर उदळ, बिगर उदळलेलं.
हा
हे उदळलेलं नाही, चांगलं खोबरं.
हा म्हणजे हे चांगलं खोबरं, फ्रेश खोबरं, उधळलेलं जमा केलेलं नाही, एकदम फ्रेश खोबरं. आणि इकडेच आपली गाडी पण पार्क केलेली आहे. आणि गाडीला दादा सांगतायत की माकडांपासून सावधान राहा, कारण इथे माकडं खूप आहेत, दिसतील पुढे आपल्याला. चला आता देवदर्शन करून येऊया. तरी आहेत लोक बघा, हे पूर्ण बस भरून आलेली आहे देवदर्शनाला. आज वार शनिवार आहे, तारीख आहे ती 7 फेब्रुवारी 2026, म्हणजे मतदान लक्षात राहील ना, जिल्हा काय ते जिल्हा परिषदेचं आणि त्यांचं मतदान होतं आज पंचायत समितीचं, तोच त्याच दिवशी आपण आले होते दर्शनाला. तुम्हाला इकडे प्रसाद वगैरे पण मिळेल छानपैकी, ओटी मिळेल, डमरू बिमरू बऱ्याच गोष्टी आहेत इकडे. तुम्हाला जे पण लागेल प्रसादासाठी वगैरे. काय म्हणताय,
काय पाहिजे ते मिळेल. देवाचा पोशाख सुद्धा आहे पूर्ण.
पोशाख सुद्धा आहे का?
ठीक आहे तेव्हा.
नाव काय म्हणाला तुमचं आई?
हा, आपले छाया वायकर.
छाया वायकर.
हा.
ओके, बघा छाया वायकर आहे. बघा हा पोशाख आहे, म्हणजे आपली ते आपण कुठलं ती सिरियल जय मल्हार, हे बघा हे असं त्यांचा टोप आपल्या शंकरांचा, आणि त्यांचंच रूप आहे काळभैरवनाथ. बघा, आणि हे कार्ड आहे, हे बघा, हे इकडे आलात कधी तर तुम्हाला इकडे सर्व गोष्टी मिळतील. एकदम देवळाच्या बाहेरच्या साईडलाच आहे, गेटच्या जस्ट बाहेर. हे बघा, इथे बघा तुम्ही नंबर वगैरे सर्व आहे इकडे. बघा ह्या मावशी आहे तिकडे. आता पहिला आई बोललो, आता मावशी बोलतो. आई आणि मावशी सेमच असतात. आणि तुम्ही इकडे आला तर तुम्हाला पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य दाखवायचा असेल इथे येऊन, म्हणजे अभिषेक वगैरे करायचा असेल तर बघा यांच्या थ्रू तुम्ही करू शकता.
हो.
हा नंबर वगैरे तुम्ही बघून घ्या. बघा पूर्ण डिटेल मी देतोय तुम्हाला.
ते दोन्ही पण कार्ड न्या तुम्ही.
काय म्हणता? हो हो, दोन्ही कार्ड घेतले ते मावशी, दोन्ही कार्ड घेतले.
दोन्ही कार्ड. हो.
बघा असं तुम्हाला गुलाल मिळेल, खोबरं मिळेल, हे मिक्स करून इकडे देवावरती उडवायचं असतं. ते आपण ऑलरेडी घेतलं आहे, त्यामुळे आता आपण घेत नाही. जाताना काहीतरी प्रसाद बघू आपण. इकडे कमान आहे, इथून आपण आतमध्ये आलो. इकडे पण तुम्हाला मिळेल पुढे सर्व प्रसाद वगैरे सगळ्या गोष्टी मिळतील. अशी सर्व दुकानं 365 दिवस चालू असतात. पौर्णिमेला खूप गर्दी असते. आज पौर्णिमा नाही त्यामुळे जरा गर्दी कमी आहे, आणि त्यातून इलेक्शन असल्यामुळे तर अजूनच गर्दी कमी आहे. जय भैरवनाथ, जय भैरवनाथ, काळा भैरवनाथ.
सोनार सिद्धांचा चांग भला, काळ भैरवनाथाचं चांग भला. देवाच्या घोड्याचं चांग भलय,
हॅलो जोगेश्वरी भैरवाचा सांग
चांग भलय,
भैरवनाथ महाराज की जय.
जय. हो, आमचं कुलदैवत आहे हो.
बघता कोण बिले, बघता कोण बिले, हे करून घेतलं तर आम्हाला बी टिकून देत नाही ते.
नाही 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 नाही, बरोबर.
हा दिलं खुशीने.
आणि हा देवाचा पाळणा आहे ना, हे बघा देवाचा पाळणा आणि देवाचा घोडा, यांचं दर्शन घेतल्याशिवाय दर्शन पूर्णच नाही होणार आहे. मंदिराचा परिसराचं काम चालू आहे, जरा सुशोभीकरण वगैरे चालू असेल. खूपच खराब झालं होतं. देवाला जत्रेला एकदम नवीन चकाचक पाहायला मिळेल आपल्याला देवाच्या बाजूचा परिसर. आज तिकडून आउट बंद आहे, कारण आज मधला वार आहे. आता उद्या ते चालू असेल मे बी, किंवा मग कामामुळे पण बंद असेल, मला माहीत नाही. पण असं हे मंदिर आहे. गाभाऱ्यामध्ये शूटिंगला अलाउड नाही आहे, तरी पण आज गर्दी नसल्यामुळे थोडंसं आपल्याला मिळालेलं आहे करायला. आणि 365 दिवस भक्त येतात म्हणजे येतातच ह्या मंदिरामध्ये. हे बऱ्याच जणांचं कुळदैवत आहे श्री काळभैरवनाथ, बऱ्याच जणांचं कुळदैवत आहे. आणि जत्रा असते ती आपली चैत्र महिन्यामध्ये.
काळभैरवाचे चांगले, देवाच्या नगरेचे चांगभले.
चांग भले,
देवाच्या घोड्याचे चांगले, देवाच्या रथाचे चांगभले.
चांग भले, चांग भले.
भैरवनाथा भक्ताच्या घरी जावा, भक्ताची इच्छा पूर्ण करा नाथा.
चांग भलं.
पण मस्त अशी प्रदक्षिणा पूर्ण केलेली आहे देवळाला आणि गुलाल उधळत उधळत प्रदक्षिणा पूर्ण करायची असते, ती आपण पूर्ण केलेली आहे. आणि जर तुम्ही इथे आलात तर इकडे भक्त निवासाची पण सोय आहे. नंबर बघून घ्या बघा, AC non AC. आणि सोनारीच्या इथेच आहे, भैरवनाथ मंदिराजवळच काळ भैरवनाथ भक्त निवास. बघा ही पण सोय आहे. आता हे मला पहिल्यांदाच माहिती पडलेलं आहे, याच्या अगोदर कोणाला माहिती असेल तर माहीत नाही. सध्या मला जे दिसलं ते मी तुम्हाला दाखवतोय. म्हणजे इथे आलात तर तुम्हाला राहायचं असेल तर राहू पण शकता इकडे. आणि बघा तुम्हाला बोललो ना माकडांपासून सावधान, हे बघा माकडं, तुमच्या हातात पिशवी असेल तर ती गेलीच समजा. आणि खूप माकडं आहेत, खूप. सोनारी फेमस माकडांसाठीच आहे, एक तर काळ भैरवनाथ आणि दुसरं माकडं. नाही बघा बिंदास आहेत माकडं, काही कोणाला घाबरत नाही. कोणाची तरी भाजी उचलून आणली, मेथीची भाजी.
ते बघा त्या मुलाच्या मागे लागली. <laughs> बिंदास आहेत माकडं. आणि बघा हनुमान तिकडेच आहेत ना, माकडं कोणाला घाबरणार? आपले हनुमान असताना घाबरायचं कोणाला आहे, माकडं बिंदास आहेत. आणि इथे आहे ते महंतपीर योगेश श्यामनाथजी महाराज यांचं स्थान. आता काय म्हणतात त्याला माहीत नाही, राहण्याचं ठिकाण. इकडे आतमध्ये हे आहेत महंतपीर. या सर्व इथे समाधी आहेत. बघा आता इथे नावं आहेत सर्वांची. हे समाधी स्थळ आहे, मंदिराच्या बाजूलाच आहे. बघा इथे आहे प्राचीन भद्रकाली देवी मंदिर आणि हा इतिहास तुम्ही वाचा. आणि आपण आता त्याच गुहेत चाललेलो आहोत. बघा खाली इकडे एकदम सांभाळून जायला लागते. बघा म्हणजे परिस्थिती बघा कशी आहे माझी, असं सरकत जायला लागते. एवढी छोटी गुहा आहे.
या मग असं म्हणायला जायला लागतंय.
आणि हे बघा एकदम डायरेक्ट तिकडे अक्षता, इथे डायरेक्ट ना खूप खोल पायरी आहे, बसून उतरायला लागतं. हे बघा इथे खोल पायरी आहे आणि
हे वर कसं येणार आपण?
एकदम वर असं बसून सरकतच. बघा उतरताना पण तुम्हाला ना खूप मेहनत करावी लागते. हे बघा हे अशी, हे बघा असं एकदम म्हणजे हे बघा बसूनच जायला लागते. मी बसलोच आहे, अशी गुहा आहे. आणि ही पहिल्यांदाच मी पाहिलेली आहे, ह्याच्या आधी कधीही मी आलेलो नाही इकडे. किती वेळा आलो सोनारीला, पण पहिल्यांदाच इकडे येतोय मी.
हो या, एकदम सोपं आहे.
बघा आणि अक्षता येते म्हणजे कोणीही येऊ शकता, कोणीही येऊ शकता, लहान मोठे छोटे सगळे, काय टेन्शन नाही.
अक्षरशः येऊ शकते म्हणजे आमचं तर काय आहे.
हे बघा इथून आतमध्ये गेलेले, असं वाकून जायचंय.
काळभैरवाने इथं तपस्या करून या देवीला प्रगट केलेले. ही भद्रकाली माता पार्वतीचा अवतार. तर काळभैरवाने तपस्या करून ह्या देवीला प्रगट केलेले आहे.
ओके,
त्याच्यानंतर देवीला वर घेऊन गेले, राक्षसाचं मुंडकं उठवलं. त्या टायमाला ह्या देवीने परडीमध्ये त्याचं सगळं रक्त झेलून प्राशन केलं, म्हणून त्या राक्षसाचा वध झाला. नाही तर ते जमिनीवर पडला का त्याचं बीज तयार व्हायचं आणि दुसरे राक्षस तयार व्हायचे. जेवढे थेंब पडतील तेवढे.
म्हणजे अगणित किती होतील माहित नाही.
हा का नाही? हा
आणि हे पार्वती मातेचं रूप आहे
हा पार्वती माता तिथे आहे माय.
आणि एकदम आतमध्ये गुहा आहे.
माने वळून बसा पुढं देवीकडे तोंड करा पुढं सर
बघा केवढीशी आहे बघा. आणि आपल्याबरोबर बरेच लोक आलेले आहेत अजून गुहेत हळूहळू हळूहळू.
डोळे मिटा.
हे बघा या बाजूला मंदिर आहे आणि तिकडे हे छोटीशी जागा आहे, त्याच्या बाजूलाच ही गुफा आहे बघा, तिच्या खाली उतरायची.
शामनाथजी महाराज.
श्यामनाथजी महाराज बघा, हे तेच बाजूला श्यामनाथजी महाराज असतात. आणि तिथूनच ही गुफा आहे. जाताना तुम्हाला अवघड वाटेल पण नाही आहे, तुम्ही जाऊ शकता. आणि हे जेव्हापासून देव आहे तेव्हापासून ही गुफा आहे असं तर आपल्याला सांगितलेलं आहे. ही गुरुगादी म्हणतात. इकडे आहे ते सोनूबाईचं कुंड, हे बघा हे. पण हे सध्या बंदच आहे पूर्ण. हे फक्त जत्रेच्या वेळेला उघडत असतील तर. मला वाटतं लास्ट टाईम तर नव्हतं उघडलेलं. लोक इथे आंघोळ वगैरे करतात. आता गाववाले करताना बघितलेत मी एक दोन वेळा, पण नॉर्मली इथे नाही उघडत, कारण एक दोन इन्सिडेंट झालेले तिकडे मला आठवतं आहे. जाळी बिळी मारलेली आहे पूर्ण. आणि हा आहे देवाचा रथ. हा ज्या दिवशी निघतो ना त्या दिवशी जत्रा संपन्न होते. 3 दिवस जत्रा असते, बोनी, नैवेद्य, त्याच्यानंतर रथ निघणे. आणि रथ ज्या दिवशी निघतो त्या दिवशी यात्रा संपन्न होते. आणि ह्या रथाला सर्व फक्त माणसं आणि माणसं जोडतात, दोन्ही बाजूने असतात. आणि पूर्ण जत्रा त्या दिवशी साईडला होते आणि रथ त्या गेटमधून बाहेर जातो आणि पूर्ण असा फिरून परत आतमध्ये येतो. आणि मग वर्षभर हा इथेच असणार.
एकादशी दिवशी लोक येतात, मुक्कामाला असतात.
हां,
द्वादशी दिवशी स्नान वगैरे करून पूर्णावरणाचा नैवेद्य हा देवाला दाखवला जातो.
ते लवबाईला वगैरे आंघोळ करायला जातात तेच ना?
लहूबाई तर 4 तीर्थक्षेत्र आहेत. लहूबाई, सोनूबाई हे मेन मानले जातात.
हां हां,
पण शक्यतो तर लोक जास्त लहूबाईला जातात. लहूबाईला स्नान करतात आणि पूर्णावरणाचा नैवेद्य करून देवाला दाखवतात. मग कुणाचा नवस असतो, घोडा घंटी वाहणं किंवा गुलाल खोबरं उधळणं, देवाचा पोशाख आहेर ते देवाला चढवला जातो.
हे बघा इथे आहे सर्व
आणि त्रयोदशीला रथ हलला की मग यात्रा संपन्न झाली.
संपन्न झाली. आणि पाठीमागे जे आहे ते कुंड,
कोणतं? ठीक आहे, ती पलीकडची ती काशीबाई आहे.
हां हां हां, काशीबाई, असे 3 कुंड आहेत बरोबर ना?
3 आहेत, 4 आहेत.
हो बरोबर.
पलीकडे नागझरी एक आहे, पण ती शक्यतो बंदच असते.
नागझरी एक आहे,
म्हणजे ती त्या नागझरीचा काही उपयोग नाही.
कोणी जातच नाही तिकडे म्हणजे.
हा, तिथं पहिलं म्हणतात दंतकथा आहे, तिथं नागाचं वास्तव्य होतं म्हणतात, पण ती नागझरी म्हणून ओळखलं जातं त्याला.
हो, ओके.
आपलं ज्यावेळेस हे विहिरीचं पाणी जे आहे, म्हणजे सोनूबाई तीर्थ, जिथं रथ आपला थांबला जातो किंवा तिथं रथाचं जे मेन ठाणं आहे त्या रथापाशी ते समोरची जी सोनूबाई विहीर आहे ना, त्यावेळेस कसं लोक नैवेद्य वगैरे टाकतात, त्या रथात त्या ह्याचं पाणी, तीर्थाचं पाणी काढलं जातं.
हे सोनूबाईच्या ह्याच्यातलं. हां हां, तीर्थ. हां, रथ.
त्यावेळेस ते पाणी हिरवं असतं पूर्ण ह्याचं विहिरीचं. ज्यावेळेस तुम्ही काढता त्यावेळेस ते पांढरं दिसतं आणि परत ते हिरवं होतं.
ओके. आणि हे दरवर्षी जत्रेच्या वेळेला होतच.
दरवर्षी आणि दर 12 वर्षांनी इथं काशीचं पाणी येतं. हे मठातले बाबाजी बदलले आपले गुरुगादीवरचे की इथं काशीचं पाणी नाही, हे मठातले बाबाजी नाही.
ओके. हां, म्हणजे ह्या मठातले बाबाजी दर. ओके, हे इकडचे. हां हां, हा दुसरा मोठा मठ आहे इकडे.
हा, हे मठ आहे मोठा. हा
हा काळ, हा देवस्थानाचा मठ आहे.
हो, देवस्थान म्हणजे देवस्थानचं म्हणजे हे बाबाजींचं मठ झालं, हे देवस्थान इकडे झालं.
ओके ओके.
म्हणजे तप वगैरे केलं त्यांनी, ब्रह्माकडून वरदान घेतलं.
कुठले? सुवर्णाक्षर राक्षस.
सुवर्णासूर नावाचं, म्हणजे हे सुवर्णासूर म्हणून ओळखलं जायची ही नगरी, नंतर सोनारी नाव पडलं ह्याचं.
ओके ओके.
सुवर्णासूर नावाचा राक्षस राज्य करत होता इथं. मग त्यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करून त्याला हे केलं, प्रसन्न केलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी वर मागितला की रक्ताचा थेंब माझ्या जमिनीवर पडला की त्याच्यापासून दुसरा राक्षस निर्माण व्हावा असं. मग त्याचं सगळं, मग तो ऋषीमुनींना वगैरे त्रास देऊ लागला.
मग त्यांची तप भंग करणं, त्यांना त्रास देणं हे त्याचं ते कामच ठरलेलं असायचं. मग सगळे देवगण जे होते ते आपले शंकराकडे गेले. त्यांनी आपल्या तिसऱ्या नेत्रातून ते कालभैरवनाथाची उत्पत्ती केलेली असं. आणि त्याच्याबरोबर ही जी कालिका माताचे जे मंदिर तुम्ही आत्ता बघितलेलं आहे, तिने ते पत्तर घेतलेलं आहे, त्या पत्रामधून तिने रक्तप्राशन केलेलं आहे.
हां,
म्हणजे तो थेंब जमिनीवर पडू देत नव्हती ती,
पडू दिला नाही. हा.
ओके.
असे.
ते पार्वतीचाच अवतार आहे, पार्वती मातेचा अवतार आहे.
पार्वतीचाच अवतार आहे ती.
ताईंनी जी माहिती आजपर्यंत मला नव्हती ना ती सांगितलेली आहे, एकदम एक्झॅक्ट सांगितली आहे ताईंनी. खूप छान, धन्यवाद ताई. तुमचं नाव काय ताई?
तृप्ती काळे.
तुम्ही इथले गावचेच ना?
सोनारीचीच आहे मी पण, ब्राह्मणच आहे, देवाची उपाध्यच आहेत आपण.
ओके ओके. आणि बघा हे भैरवनाथ जोगेश्वरी अन्नछत्र मंडळ सोनारी हे 5-7 वर्षापासून सुरू झालेलं आहे. पण दर रविवारी तुम्हाला इकडे दुपारी हे अन्नछत्राचा लाभ घेता येईल. म्हणजे जेवण असतं, फक्त प्रसाद नसतो. आणि पौर्णिमेला असतं, दर रविवारी असतं. आणि चैत्र महिन्यापासून जे 2 महिने सीझन असतं ना तेव्हा तर रोज असतं, रोज. आणि याचा आपण लास्ट टाइम व्हिडिओ बनवलेला आहे, त्यावेळेला मी आलो होतो इकडे पौर्णिमेला. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक देतो याची, नक्की जाऊन व्हिडिओ बघा. तोही बघा काळभैरवनाथाचा मंदिराचा व्हिडिओ सोनारीचा, हाही बघा. तर मंडळी मस्त असं आमचं kalbhairavnath darshan झालेलं आहे सोनारीला आणि चांगली इन्फॉर्मेशन पण मिळालेली आहे. आणि एवढ्या वर्षात जे माहिती नव्हतं ना तेही आम्हाला माहिती पडलेलं आहे. काय लागलं?
दगड.
दगड लागला, दगडाला दगड लागला, चालतं. तर एवढ्या वर्षात आम्हाला जे थांब ना दादा, ऊसाचा आहे आपला हा ट्रॅक्टर. आणि सध्या ऊसाचे ट्रॅक्टर बरेच भेटतात आपल्याला रोडला, कारण ऊस सीझन चालू आहे ऊसाचा, आता खरीप हंगाम चालू झालेला असेल तर ठीक आहे, असू द्या, चालू द्या. तर आपलं मस्त असं दर्शन झालेलं आहे, आपल्याला छान अशा इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. आणि एवढे वर्ष आपण कालभैरवनाथाच्या दर्शनाला जातोय सोनारीला, पण आपण कधीही ती गुफा पाहिली नव्हती, ती आज आपल्याला बघायला मिळाली. मी आता आईला फोन करून विचारलं तू कधी गेली होती का, तर ती पण नाही गेलेली आहे. त्यावेळेला मला वाटतं असं छान असं दर्शन, छान अशी माहिती आणि एक नवीन गोष्ट, या सगळ्या गोष्टी आपल्याला कळलेल्या आहेत. तुम्हाला पण आपल्या व्हिडिओमार्फत कळालेल्या असतील. तुम्ही आपल्या काळभैरवनाथाचं दर्शन घेतलेलं असेल, जे माझं कुलदैवत आहे आणि मला वाटतं बऱ्याच लोकांचं कुलदैवत आहे, बरीच लोकं इथे येत असतात. 365 दिवस इथे लोकं येतच असतात, बाकी पौर्णिमेला वगैरे बऱ्याच प्रमाणात येतात. तर सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितलेली आहे. ट्रेनने कसं यायचं, बसने यायचं असेल तर तुम्हाला कुर्डवाडीला या, तुम्ही बार्शीला या, बार्शीवरनं पण जवळ आहे. परांडा इथून म्हणजे तुम्हाला डायरेक्ट सोनारीसाठी गाडी कुठेच मिळणार नाही, फक्त जत्रेच्या वेळेलाच मिळेल. बाकी तुम्हाला कुर्डवाडीला येऊन तिथून परांड्याला यायला लागेल, परांड्यावरनं तुम्हाला ही सोनारीसाठी एसटी मिळून जाईल. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला या सोनारीच्या काळभैरवनाथाच्या दर्शनाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.